नमस्कार, माझं गाव माझ्या बा बातमीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक सतरा बारा दोन हजार पंचवीस रोजी श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांची पुण्यतिथी खंडाळा येथे मोठ्या उत्साहात स संपन्न झाली. यावेळेस श्री हरिभक्त पारायण राजेंद्र महाराज दैवाल सोनार बाबा यांचे कीर्तनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर गावातून मिरवणूक काढण्यात आली आणि महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. गावातून महामिरवणूक संताजी जगनाडे महाराजची रथावर काढण्यात आली. यावेळेस गावातील सर्व समाजातील छोटे मोठे आणि लहान मोठे स्त्रियांचा मोठा सहभाग होता. यावेळेस गावातून पूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये तो टाळ मृदुंगाचं जल्लोष करीत वारकऱ्यांनी तसेच भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली.
त्या ठिकाणी कुठल्याही प्रकार अशा प्रकार करता करता आणि मग तुकाराम महाराजांची वैकुंठ गमनाची वेळ जवळ आली. आणि मग तुकाराम महाराज अंतकाळी विठू आम्हासी पावला, कुडी सहित झाला गुप्त तुका. आणि मग ते गुप्त झाले, मग तुकाराम महाराज वैकुंठ निघून गेले, आहे की नाही? वैकुंठाला गेल्यानंतर आणि मग हे महाराज तिथं आले. पुढे महाराज, पुढे तुकाराम महाराज, महाराज त्यांची भेट घ्यायची, महाराज त्यांचं दर्शन घ्यायचं. पाहिलं तर म्हणे तुकाराम महाराज गाडी हुकून गेली म्हणे तुमची, आता जा आले तसे घरी, आहे की नाही? आणि मग तुकाराम महाराजांचा धावा करू लागले आणि मग आणि तुकाराम महाराज वैकुंठाला गेले. पण आमचं वचनामध्ये असं ठरलं होतं, मी आधी मेलो तर तू मला तीन मोठी माती दे, आणि तू आधी मेला तर मी तुला काही देईन. तुकाराम महाराज मेलेच नाही ना, तुकाराम महाराजांचा मृत्यू झालाच नाही. कारण का आज आपल्या समाजामध्ये बरं का इतकी विकृती निर्माण झालेली आहे. आता बोलायचं नाही आपल्या त्या गोष्टीवर, खूप तोंड बोलतो, बोलू बोलू नाही या गोष्टीवर, आहे की नाही? परंतु एका जणाने म्हणे तुकाराम महाराज खून झाला. काय मग त्याला काय करायला पाहिजे? तिथे नेऊन गाडायला पाहिजे की त्याच्यापाशी दाखव कुठं झाला. हा, त्याला घेऊन तिथे नेऊन गाडला पाहिजे. दाखव कुठं खून झाला, कुठं जागा आहे ती, तू पाहिला का, तू होता का तवा? नाही. हा. जय देव जय देव जय पांडुरंग हरी पांडुरंग रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ हरी. तुळशी माळा कंठे मणिकंठे काचे पितांबर. ब्रह्मे
आरती शंकर स्वामी
अगाध तुझी
डोरी
बोलवेला तुका देवोनिया निजपदी सावलीला आरती शंकर स्वामी. बोला.